निफाड तालुक्यातील पिंपळस ग्रामपंचायतनं मालमत्ता कर थकबाकी वसुलीसाठी बंद असलेल्या निफाड साखर कारखान्याकडे कायदेशीर तगादा लावला असून सोमवारी दुपारी 1 वाजता कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वाराला सरपंच, उपसरपंच आणि सदस्य यांच्या उपस्थितीत प्रशासनानं सील ठोकत नमुना कची माल व जंगम मालमत्ता जप्तीची कारवाई केली आहे. तर याच दरम्यान मुख्य कार्यालयातील प्रमुखाची खुर्चीही ग्रामपंचायतीनं जप्त केली आहे. पिंपळस रामाचे ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या निफाड सहकारी साखर कारखान्याकडे पिंपळस रामाचे ग्रामपंचायतीची 4,23,40,275 रुपये थकबाकी असून वेळोवेळी थकबाकी मिळण्याबाबत ग्रामपालिकेनं पत्र देऊनही सदरची थकबाकी न भरल्यानं निसाका कार्यस्थळावर जप्तीची कारवाई करत पंचासमवेत नोटीस बजावली आहे. त्यामुळे निफाड तालुक्यातील निसाका वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा बँक अवसायक निफाड सहकारी साखर कारखाना, BT Kadlak construction private limited व अष्टलक्ष्मी शुगर इथेनॉल व एनर्जी लिमिटेड निफाड सहकारी साखर कारखाना यांच्याकडे वारंवार लेखी मागणी करून देखील थकबाकी न भरल्यानं ग्रामपंचायत कायदा कलम 129(4) प्रमाणे कायदेशीर मालमत्ता जप्तीची कार्यवाही करण्यात आली असल्याची माहिती सरपंच निशा पुंडलिक ताजने, उपसरपंच किरण रामचंद्र आहेर यांनी यावेळी दिली आहे. जप्ती कारवाई प्रसंगी माजी उपसरपंच व सदस्य अरुण डांगळे, किरण आहेर, वैशाली सुरवाडे, महेश पठाडे, नितीन मतसागर, अर्चना मतसागर, अमोल टर्ले, मीराबाई मतसागर, प्रमोद मतसागर, मनीषा मतसागर, माधव गायटे, शोभा मगर, पुष्पा पुरकर, अनंत साळे, वर्षा काळे, सुनीता सुरवाडे, पिंपळस ग्रामस्थ आणि निसाका कर्मचारी उपस्थित होते. CK 24 ताससाठी प्रतिनिधी निलेश सागर, निफाड.
आहे की जिल्हा मध्यवर्ती बँकेने कारखाना विक्रीचा जो काही घाट घातलेला आहे आणि सभासद आणि कामगार यांना या ठिकाणी मोठं या ठिकाणी अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. तर ही विक्री या ठिकाणी तात्काळ थांबवावी आणि पिंपळस ग्रामपालिकेची पट्टी जिल्हा मध्यवर्ती बँकेने तात्काळ या ठिकाणी भरावी ही या ठिकाणी विनंती करतो.
साखर कारखाना या ठिकाणी पिंपळस ग्रामपालिकेची 4 कोटी 32 लाख रुपये इतकी थकबाकी असल्या कारणानं आज रोजी 25 तारखेला, 25/8/2025 रोजी आपण हे कारखान्याच्या मुख्य प्रवेशद्वाराला या ठिकाणी ग्रामपालिकेच्या घटनेच्या तरतुदीनुसार या ठिकाणी आज आपण ते सील लावतोय, जेणेकरून आमची या पुढील जी कारखान्याची व्यावसायिकांनी आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेने जी भूमिका घेतली आता की आहे तो कारखाना आता विकण्यासाठीचा जो घाट घातला आहे, त्याच्या माध्यमातून आणि कारखान्याला ड्रायपोर्टच्या माध्यमातून 108 कोटी रुपये या ठिकाणी खऱ्या अर्थाने गेले. या दोन्हीच्या माध्यमातून पिंपळस ग्रामपालिकेचे 4 कोटी 32 लाख रुपये इतकं घेणं असून ते त्या माध्यमातून आम्हाला मिळेल, त्याच्यासाठी ही खऱ्या अर्थाने आजची ही कारवाई आहे. निश्चितपणानं यासाठी जे म्हणून कारवाईची जी भूमिका होती त्यात अर्थात आमचे ग्रामसेवक सुरंजय साहेब असतील, सरपंच ताजने असतील आणि सर्वच विद्यमान पदाधिकारी असतील, ते देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की यापुढील सुद्धा आम्हाला तुम्ही वेळेत सहकार्य करा, अन्यथा आम्हाला याच्या पुढची देखील कारवाई या ठिकाणी पिंपळस ग्रामपालिकेला करावं लागेल. एवढंच या ठिकाणी मी प्रशासनाला सांगतो आणि थांबतो.
थांबा चालू.